नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत पु. ल. देशपांडे यांच्यासोबत बंगालच्या सफरीवर. आजची कथा आहे अखेर पु. ल बंगाली शिकले. एकदा बंगाली वाचून समजायला लागल्यावर माझी अवस्था नवी कुऱ्हाड गवसलेल्या त्या लहानपणीच्या शाळेतल्या धड्यातल्या जॉर्ज वॉशिंग्टनसारखी झाली. अहो मला वाचता येतंय म्हणणाऱ्या दिवाकरांच्या अविस्मरणीय नाट्यछटेतल्या मुलासारखे जे दिसेल ते वाचत सुटायचा मी सपाटा लावला. रवींद्रनाथांची ग्रंथरचना पाहून तर छातीच दबली. त्यांची साहित्यनिर्मिती इतकी विविध आणि विपुल की एवढे लिहायला त्यांना सवड तरी कधी मिळाली ते कळलेच नाही. जिथे रवी पोहोचत नाही तिथे कवी पोहोचतो म्हणतात, पण ही म्हण प्रत्यक्षात खरी करून दाखवणारे रवींद्रनाथ हे एकच कवी असावेत. महाभारतापासून मलेरिया निर्मूलनापर्यंत असंख्य विषयांवर त्यांनी लिहिले. जवळजवळ 3000 गीते स्वरलिपीसह बंगालला दिली. नाटके, कथा, कादंबऱ्या, प्रवासवर्णने, निबंध, नुसती पत्रे लिहिली ती देखील हजारोंच्या संख्येने. नृत्यनाटके बसवली, त्यात भूमिका केल्या, गायले. एवढ्याने भागले नाही म्हणून शेकड्यांनी चित्रे काढली. विश्वभारतीसारखी वन मॅन युनेस्को उभी केली. ग्रामोद्योग, शेती, हँडीक्राफ्ट्स, वैद्यकी, राष्ट्रीय आंदोलनात भाषणे, नव्या नव्या इमारती बांधणे आणि सतत पायाला चक्र लावल्यासारखे जगभर प्रवास. इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, स्पॅनिश, डच यासारख्या साम्राज्यवादी युरोपियनांच्या आधिपत्याखाली गुलामांचे जिने लागलेल्या, सत्व हरवलेल्या भारतालाच नव्हे तर साऱ्या आशिया खंडाला त्याचा हरवलेला आत्मा शोधून दिला. रवींद्रांच्या नाटकाशी आणि काही कवितांशी माझी भाषांतरातून ओळख होती. पण त्यांचे हे नाना विषयांवरचे लेख वाचताना कॅलिडिओस्कोपमधून हजारो रंगाकृती पाहिल्यासारखे वाटत होते. वयाची 75 उलटली तरी लेखनात खंड पडला नव्हता. नित्य नवा दिवस जागृतीचा. अखेरच्या दिवसापर्यंत जगाकडे लहान मुलाच्या कुतूहलाने आणि जिज्ञासेने पाहणारा हा महामानव. जीवनाकडून घेण्याची आणि घेतलेले ज्ञान समाजपुरुषाला सव्याज परत फेडण्याची इतकी धडपड आधुनिक भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासात देखील कुठल्या महापुरुषाच्या जीवनात आढळेल की नाही कोण जाणे. आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात लिहिलेली नाटके पुन्हा परिष्कृत करून, सुधारून, बदलून अधिक अधिक चांगली करण्याची त्यांची जिद्द लोकविलक्षण. त्यांना म्हणे 4-5 तासांची झोप पुरत असे. झोपेवर प्रेम नसणारा हा एकमेव महान बंगाली अपवाद. कधीकधी 18 तास लेखन करीत. वृद्धापकाळात तर या श्रमांमुळे त्यांना मूर्छाही येई असे म्हणतात. पण थांबून राहणे हे त्यांना ठाऊकच नसावे.
टागोरांच्या कथा किंवा कवितांप्रमाणेच त्यांचे वैचारिक निबंध वाचणे ही केवळ ज्ञानाचीच नव्हे तर सौंदर्याची अनुभूती आहे. भृगुसंहितेत म्हणे लाखो लोकांच्या कुंडल्या आणि भविष्य वर्तवलेले असते. टागोरांच्या उद्गारातून कित्येकदा अशी भविष्यवाणी आढळते. देशाची भाषा एक झाली म्हणजे ऐक्य नांदेल अशी एक समजूत आहे. हिंदीचा आग्रह धरताना हे मत नेहमीच व्यक्त करतात. टागोरांनी म्हटले आहे, ऐक्याचा भाषेशी काय संबंध? राष्ट्राची भाषा एक करण्याने फार तर युनिफॉर्मिटी येईल. युनिटी ही गोष्ट निराळी आहे. ऐक्य कर्मेरमध्ये, ऐक्य कर्मात असते. आम्ही कर्मदरिद्री म्हणून भांडतो. टागोरांचा विज्ञानावर नितांत विश्वास. विज्ञानाची उपासना म्हणजे निसर्गाचे नियम समजावून घेणे, भौतिक सृष्टीशी संबंध दृढ करणे. आणि म्हणूनच कवी असूनही केवळ भावना चेतवणारे राजकारण त्यांना मान्य नव्हते. गांधीच्या चरख्याच्या आग्रहाला त्यांनी हा आग्रह विवेकाला गौण मानणारा आहे म्हणून विरोध केला. सत्याचा शोध ही घाऊक रीतीने करायची चळवळ नाही असे त्यांचे ठाम मत होते. त्यांना अहिंसेचे सैन्यदेखील इतर सैन्यासारखे शिस्तीतूनच तयार व्हायला हवे होते. सत्याग्रहाची सामूहिक चळवळ ही बाजारबुणग्यांची चळवळ होईल. शाळा कॉलेजेस सोडण्याच्या आदेशातून ज्ञानाचा विद्वेष सुरू होईल आणि मग अडाण्यांच्या स्वराज्यात अंधश्रद्धा, विवेकशून्यता, बुद्धिभेद यांचा धुमाकूळ माजेल हा इशारा त्यांनी प्रक्षुब्ध लोकमताची पर्वा न करता दिला होता. केवळ हृदय आणि बुद्धीच नव्हे तर जोडीला कर्म हवे. ते कर्म बुद्धीच्या निकषावर घासून घ्यावे आणि सहृदयतेने करावे म्हणणारे टागोर अशावेळी लोकमान्यांच्या किती जवळ येतात. या राजकारणाची जबाबदारी घेतली नसती तर मी गणिताच्या अभ्यासात रंगलो असतो म्हणणारे टिळक आणि मी अनेक गोष्टीत रस घेतो, अनेक कार्यात भाग घ्यावा लागतो, पण मी खरा फक्त कवी म्हणणारे टागोर. दोघांनीही जीवनातले श्रेयस आणि प्रेयस यांचा काय सुंदर तोल साधला. ब्रिटिश सत्तेशी लढा, असहकाराची चळवळ, तुरुंगवास, गीतारहस्य, Arctic home in the Vedas आणि जनसाधारणासाठी किर्लोस्कर नाटक मंडळी, सार्वजनिक गणेशोत्सव अशा साधनांची अनेकता घेऊन समाजातले असाधारण आणि साधारण या दोघांनाही बरोबर घेऊन जाणारे लोकमान्य. लोकमान्यांविषयी त्यांना इतका आदर की लोकमान्यांचा उल्लेख त्यांनी नेहमी तिलक महाराज असाच केला आहे. तेव्हापासून बंगालात तिलक महाराज असाच त्यांचा उल्लेख होतो.
नृत्यसंगीताच्या जोडीला शेतीचे प्रयोग. साम्राज्यशाहीला विरोध करणारे आणि त्या काळी चीनवर बलात्कार करणाऱ्या जपानला त्यांच्या देशातल्या स्वागत समारंभाच्या वेळी ही साम्राज्य पिपासा बरी नव्हे असे बजावून तिथल्या तिथे कानउघाडणी करून त्या लोकांचा रोष ओढावून घेणारे रवींद्रनाथ. त्यांची यापूर्वी मी कधीही न पाहिलेली स्वरूपे त्यांच्या बंगाली लेखातून मी प्रथमच पाहत होतो. या महापुरुषाच्या अशरीरिणी प्रतिभेच्या सहवासात मनाचे मालिन्य झडत होते. ऋतुचक्राचे यापूर्वी क्वचितच अनुभवलेले परिवर्तन पाहत शांतिनिकेतनाच्या त्या परिसरातून हिंडताना गुरुदेवांच्या सुंदर सुंदर कल्पनांनी धरलेले आकार डोळ्यापुढे येत असत. तिबेटी वेशभूषा केलेले एखादे लामा वाचनालयातून बाहेर पडताना भेटायचे आणि बुद्धकालानंतर भारताच्या इतर आशिया खंडाशी तुटलेल्या नात्याची साखळी गुरुदेवांनी जोडल्याचे स्मरण व्हायचे. एकेकाळी बुद्धदेवाचा धर्मचक्र परिवर्तनाचा मंत्र घेऊन भारतातले अगणित भिक्षू जपानपर्यंत गेले. कित्येक शतके ते नाते तुटले होते. गुरुदेवांनी ते देश पालथे घातले. तिबेट, चीन, सयाम, कांबोडिया या आशियाई देशातल्या विद्वानांना शांतिनिकेतनात आमंत्रण दिले. चीन भवन उभे केले. भारतातल्या सरकारी विद्यापीठांपैकी कुठल्याही विद्यापीठात या देशातल्या भाषा आणि संस्कृतीचा अभ्यास नव्हता. आमच्या मुंबई विद्यापीठासारख्या साहेबी विद्यापीठाला तर अजूनही आशियाई संस्कृतीच्या अभ्यासाची विद्यार्थ्यांच्यात गोडी उत्पन्न करावी असे वाटत नाही. रवींद्रनाथांनी स्वतःच्या हिमतीवर जपानच्या राजप्रासादातून ते अरबी वाळवंटातल्या बदायुनांच्या राहुट्यांपर्यंत सगळीकडे संचार केला आणि साऱ्या गुलाम आशियाला त्या साम्राज्यशहांच्या जोखडामुळे आलेला न्यूनगंड बाजूला सारून निर्भयतेने जगण्याचे आवाहन केले. हे अमृताच्या पुत्रांनो, हे वेदकालीन ऋषींची साद त्यांच्या कानावर पोहोचवली. हतवीर्य आशियाई लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एखादा तिबेटी लामा पुढून गेला गुरुदेवांचे हे कर्तृत्व समूर्त होऊन पुढे चालते आहे असे मला वाटे. मणिपुरात रवींद्रनाथ गेले होते. तिथल्या गोपालकृष्णांच्या मंदिरात मणिपुरी नृत्याचा सोहळा पाहिला. आपल्या बागेसाठी रोपटे आणावे तसे तिथून दोघा मणिपुरी नृत्यविशारदांना घेऊन आले. शांतिनिकेतनात मणिपुरी नृत्याचे शिक्षण सुरू झाले. आज भारतातल्या सर्वच प्रांतातल्या मुली मणिपुरी नृत्य करतात. परदेशात मणिपुरी नृत्य करणाऱ्यांचे ताफे जातात. तिथल्या प्रेक्षकांना नाजूकतेची परिसीमा गाठणाऱ्या या नृत्यलीलेने मुग्ध करतात. पण भगीरथाने हिमालयातून गंगा आणावी तशी गुरुदेवांनी ही नृत्यलीला हिमालयाच्या कुशीतल्या यक्षभूमीतून इथे आणली. ईशान्येकडून मणिपुरी नृत्य आणले तर नैऋत्य दिशेहून कथाकली नृत्य शिकवणारे गुरु शांतिनिकेतनात आले.
बाली यवद्दीपाहून नृत्यनाटिका आणल्या. जपानमधून माळी आणले. एखादी दक्ष गृहिणी जशी तीर्थयात्रा करीत हिंडत असतानाही आपल्या स्वयंपाकासाठी पितळेची किसणी किंवा चांगल्याशा घाटाची कळशी वगैरे विकत आणते, तसे रवींद्रनाथ देखील कुठेही हिंडत असले तरी त्यांची नजर इथून शांतिनिकेतनात काय नेता येईल याकडे असे. शांतिनिकेतन हे विश्वनीड व्हावे, साऱ्या विश्वातल्या लोकांचे घरटे व्हावे ही त्यांची इच्छा. त्यामुळे साऱ्या जगात हिंडताना त्यांना भिन्न भिन्न भाषा, भूगोल आणि संस्कृतीत वाढणाऱ्या लोकातून सारख्या पंखाचे पक्षी दिसायचे. आज पॅरिसमध्ये युनेस्को आहे. जगभर शाखा आहेत. जगातल्या मोठ्या मोठ्या देशांनी एकत्र येऊन सांस्कृतिक विकासासाठी उभी केलेली प्रचंड संस्था. कोट्यावधी रुपयांची शक्ती अंगात असलेली. मी पॅरिसला त्या संस्थेत 2 महिने शिष्यवृत्ती घेऊन राहिलो होतो. परंतु साधनांची आणि द्रव्याची इतकी विपुलता असलेल्या त्या संस्थेचे कार्य आणि पारतंत्र्यात असलेल्या देशातल्या नागरिकाला भोगाव्या लागणाऱ्या साऱ्या आपदा स्वीकारून रवींद्रांनी उभी केलेली ही विश्वभारती यांची तुलना केली तर युनेस्को म्हणजे एक प्राणहीन अगडबंब धूळ वाटते. गलिलठ्ठ पगाराच्या लोभाने जमलेले कला, संस्कृती इत्याद्यांची पोपटपंची करणारे चतुर पंडित तिथे नुसत्या आरामात कामाचा देखावा मांडून बसलेले आहेत. त्याउलट रवींद्रनाथांनी इथे चैतन्याने रसरसलेला यज्ञ उभारला होता. संस्कृतीचे एक अंग असे नव्हते की ज्याकडे रवींद्रांचे लक्ष गेले नाही. क्रियासिद्धिसत्वे भवती महातम नोपकरणे म्हणजे काय हे पाहायचे असेल तर रवींद्रांनी उभारलेल्या विश्वभारतीचा इतिहास पाहावा. ज्ञान आणि सौंदर्य, प्रतिभा आणि प्रज्ञा यांची संगत जुळवणारा. तिथे माणसाला भयशून्य करण्याचे शिक्षण देण्याची धडपड होती, कारण ते स्वतः भयशून्य होते. टागोरांच्या स्वदेशप्रेमाविषयी आणि राज्यकर्त्यांचा रोष ओढावून घेण्याच्या तयारीविषयी आजच्या तरुण पिढीला फारशी माहिती नव्हती. कित्येक वेळा या बाबतीत अपप्रचार करून त्यांची प्रतिमा डागाळण्याचाही प्रयत्न झाला आहे. जनगणमन हे गीत त्यांनी ब्रिटिश सम्राटांच्या स्वागतासाठी रचले असाही आरोप झाला. 1909 साली जेव्हा सम्राटांचे युवराज प्रिन्स ऑफ the Wales या देशात आले, त्यावेळी त्यांच्या प्रचंड स्वागताची सक्ती झाली होती. आजही दुर्दैवाने सत्ताधीश मंत्र्यांचे बाजारपेठेतून सक्तीच्या वर्गण्या जमवून असेच प्रचंड स्वागत होते. बँड वाजंत्र्या लावून 60 बैलांच्या गाड्यातून मिरवणुकाही काढतात.
त्याविरुद्ध आपण आज स्वातंत्र्य काळात देखील ब्र काढू शकत नाही. मग पारतंत्र्यात काय असेल? टागोरांनी त्या राजपुत्राचे स्वागत तर सोडाच, पण त्या सक्तीच्या स्वागताला वर्तमानपत्रातून जाहीर विरोध केला. त्यांनी लिहिले होते, देवता असो की मानव, जिथे केवळ प्रतापाचाच प्रकाश, बळाचे बाहुल्य, जिथे केवळ वेत, चाबूक, तुरुंगाची भीती, दंडधारी पोलीस, गोरे सार्जंट आणि गुरखा पलटणीचा प्रादुर्भाव, तिथे केवळ घाबरून नतमस्तक होऊन वागणे ही आत्मवंचना आहे आणि अंतर्यामी ईश्वराची अवमानना आहे. या पलीकडे काहीही नाही. निर्भयतेचे वस्तुपाठ गुरुदेव हे असे आपल्या कारणीने छात्रांना देत असत. ते उत्तम गुरुजी होते, कारण ते उत्तम छात्र होते. यासाठी साठी उलटल्यानंतरही त्यांनी संस्कृत भाषेच्या महापंडिताजवळ शिकवणीच्या विद्यार्थ्यांसारखे बसून पुन्हा एकदा संस्कृत साहित्याचा अभ्यास सुरू केला होता. देखा पाहणे अशा शीर्षकाचा त्यांचा एक सुंदर निबंध आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की प्रकाश रोज रोज एकच संदेश घेऊन येत असतो, पहा, बस, एकवार न्याहाळून पहा. प्रकाशाचे येण्याचे प्रयोजनच आपण पाहावे हे. अंतचक्षुनी वगैरे नव्हे, साध्या निसर्गदत्त डोळ्यांनी. विधात्याने हा जो काही सारा पसारा मांडला आहे तो काय उधळपट्टी करायची हौस म्हणून नव्हे. रोज इतका प्रकाश ओतला जातो तो काय केवळ सूर्यमाला तयार झाल्या म्हणूनच का? हा सारा प्रकाश ओरडत असतो की पहा. रोपटे त्या प्रकाशाकडे पाहत असते. पाहता पाहता तो प्रकाश देहात साठवता साठवता एके दिवशी फूल उमलते. ते फूलही पाहू लागते, फळ पाहू लागते, त्याचे बीज जमिनीत जाते. प्रकाशाला भेटायची ओढ त्याला मातीतून वर ओढून आणते. असे हे पाहणे. आकाशातल्या नक्षत्रलीलांपासून मलेरियाच्या डासांपर्यंत टागोरांनी प्रत्येक गोष्ट अशी उत्कंठेने पाहिली. रोपट्याच्या पाण्यातून फूल यावे तशी त्यांची कविता आली. फुलाबरोबर रंग यावा तसे उपजताना सूर घेऊन आली. टागोरांनी एका कवितेत म्हटले आहे, बाबांनो, मला मोक्ष कसा असतो, कसा मिळतो हे असले काही विचारू नका. आम्ही तो साधक नाही, आम्ही गुरु नाही. मी साधक नाही, गुरु नाही, मी कवी आहे.
जमिनीच्या अगदी जवळ, ऐलतीरावरच्या नावेच्या घाटावरचा. मी इहलोकवासी आहे. परलोकवासात काय असते ते मला विचारू नका म्हणणारा हा कवी. खरा क्रांतदर्शी. एक कवी म्हणजे व्यवहारशून्य असाच सर्वसाधारण समज. सोयीसाठी डोळ्यावरून कातडे ओढीत जगणाऱ्यांच्या जगात प्रत्येक गोष्ट डोळे उघडून पाहणाऱ्या रवींद्रांच्या वेळोवेळी दिलेल्या धोक्यांच्या इशाऱ्याकडे व्यवहारी राजकारणी लोकांनी आहेत आपले कवी म्हणून दुर्लक्ष केले. प्लेटोनेच मला वाटते आपल्या कल्पना साम्राज्यातून कवींची हकालपट्टी केली होती. साम्राज्य स्थापन करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्यांना सत्यदर्शी कवी परवडणारच नाहीत. हुकुमशहा प्रथम गळे आवळतात ते स्वतंत्र प्रज्ञेने जगाकडे पाहणाऱ्या आणि सगळ्या मानवांच्या हृदयातील समान स्पंदे ओळखणाऱ्या कवींचे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्रविड, उत्कल, वंग असा एक प्रांत नव्हता की जिथून इथे अध्यापक म्हणून किंवा छात्र म्हणून माणसे आली नव्हती. रवींद्रांची भारततीर्थ ही प्रसिद्ध कविता आहे. तीत त्यांनी भारताविषयी म्हटले आहे, माणसांचे हे प्रवाह इथे कोणाच्या आवाहनामुळे आले हे सांगणे अशक्य आहे. दुर्वायस्रोतासारखे, लोंढ्यांसारखे माणसांचे लोंढे आले. ही कविता वाचताना माझ्या डोळ्यापुढे गुरुदेवांच्या काळातली विश्वभारतीच येत होती. जगाच्या चारी दिशांतून इथे माणसे येत होती आणि शांतिनिकेतन हेच पुण्यतीर्थ झाले होते. आज तसे पाहिले तर सारे काही यथासांग चालू आहे. पण गुरुदेवांनी जशी त्या काळाची आव्हाने स्वीकारली तशी नव्या जमान्याची आव्हाने स्वीकारत त्यातले खरोखरीच क्रांतिकारक कोणते आणि भ्रांतिजनित कोणते हे निके सत्व निवडणारा विद्यार्थ्यांना ज्याचे मौनसुद्धा व्याख्यान वाटावे असा इथे कोणी उरला नाही. महापुरुषाच्या कार्याचा उपसंहार हा नेहमी असाच का व्हावा? 2-3 वर्षांपूर्वी मी सेवाग्रामात गेलो होतो. मला गोल्डस्मिथच्या डेझर्टेड व्हिलेजची आठवण झाली. गांधीजी असताना तिथे केवढा उत्साह होता. चैतन्याचा मळा फुलला होता. आता तिथली ती निर्मनुष्य निवासस्थाने आणि एका विझलेल्या यज्ञवेदीसारखे ते थंड पडलेले सेवाग्राम. शांतिनिकेतन सुदैवाने तसे थंड पडले नाही. पण त्याचे स्वतःचे व्यक्तिमत्व होते. एक स्फूर्तिदायक निराळेपण होते. एक स्वतंत्र असा कलावंत मनाला साजून दिसणारा आग्रह होता. चाकोरी पडू न द्यायची दक्षता होती. नवनिर्मितीची जिद्द होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उद्याची चिंता न करता आपापल्या विषयात झोकून देण्याची ताकद असलेली माणसे होती.
सिक्युरिटी, उद्याची सोय हा विचार आता उद्याचे स्वप्न या विचारापेक्षा प्रबळ झाला आहे. आणि आज विश्वभारती ही भारतातल्या इतर विद्यापीठासारखी मध्यवर्ती सरकारने चालवलेली, सरकारमान्य पदव्या देणारी गिरणी झाली आहे. अचलायतन नावाचे रवींद्रांचे एक नाटक आहे. मुक्त मानव होऊन जगू पाहणाऱ्या तरुणाचा नियम पोटनियम, शास्त्र, रूढी यांच्या संकेतातून जाणाऱ्या शिक्षणसंस्थेत होणारा कोंडमारा त्यात त्यांनी दाखवला आहे. विद्येचे प्रयोजन विमुक्त करण्यात आले हे विसरून वेळापत्रके, परीक्षा, ठराविक अभ्यासक्रम, शिस्त नावाच्या गोष्टीचा बाऊ यातून मारून मुटकून एकाच छापाच्या मूर्ती घडवणाऱ्या शिक्षणाच्या कारखान्याविरुद्ध त्या नायकाच्या मुखातून गुरुदेवांनी प्राणहीन यांत्रिक शिक्षणपद्धतीविरुद्ध आपला आवाज उठवला. आपल्या साऱ्या शिक्षणसंस्था, त्यातली गतिमानता जाऊन
ती सारी
अचलायतने झाली आहेत असे त्यांनी सुचवले आहे. विश्वभारतीत कुठलीही चाकोरी येऊ नये हा त्यांचा प्रयत्न होता. माणसांसाठी नियम, नियमासाठी माणूस नव्हे. हे केशवसुतांनीही म्हटले आहे. व्यवस्थापक आणि कलावंत यांच्यातला हा सनातन झगडा आहे. कारकुनी कसब हे चालत्या गाड्याला खीळ घालून आपले सामर्थ्य दाखवण्यातच असते. पण व्यवस्थापक हा एक अपरिहार्य घटक असतो. आणि दारूच्या धुंदीपेक्षा कारकुनीशाहीची धुंदी जबरदस्त असते. कलेच्या प्रगतीला हवे असते साहस. पण संस्थेत जेव्हा घटनेच्या चौकटीत जगण्याचे आणि नियम-पोटनियमांचे अन्वयार्थ लावण्याचे काम सुरू होते त्यावेळी उरते एक प्राणहीन यांत्रिक क्रियापद्धती. विश्वभारतीचे पुढेमागे असे होणार ही भीती गुरुदेवांनाही होती. शांतम शिवम अद्वैतम हे निर्वासित होऊन जातील हे त्यांचेच उद्गार. महिन्याभरातच विश्वभारतीत झालेल्या पदवीदान समारंभाच्या वेळी मला ती दुर्दैवी भविष्यवाणी खरी होणार असल्याची दुश्चिन्हे दिसायला लागली. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.